नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपनं खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आमदार दिले आहे. या कार्यालयाचं उद्घाटन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करताना यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. शरद पवार यांनी अहमदनगर जिल्ह्याचं वाटोळ केलं आहे. यावेळी त्यांनी शरद पवार यांना जनतेने 2019 मध्ये उत्तर दिलं आहे. यावेळेसही जनता उत्तर देईल. शरद पवारांनी जिल्ह्यामध्ये नेहमी भांडण लावण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यात भांडणे लावून त्यांनी शरद पवारांनी आपलं राजकीय हित नेहमी साधलं असल्याची टीका नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे.
मग जिल्ह्यात ते भांडणं चालूच राहिली पाहिजे आणि माझं राजकीय हित साधलं गेलं पाहिजे ना. आमच्या राजकीय मुळे आम्हाला भांडता नाही ना, तर जिल्ह्यात काही बरोबर सब्जेक्ट आहे. त्यामुळे आता तर म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या संदर्भामध्ये हे अजूनही ते ज्येष्ठ आदरणच त्यांना म्हणतो, परंतु या जिल्ह्याचं सगळ्यात जास्त नुकसान केलं असेल ती शरद पवार साहेबांनी आणि त्याचं उत्तर आम्ही इथे येत आता निवडणूक पवारांच्या विखेच्या विरोधात आली. तेवढे मांडल्या तर भूमिका आहे.